महाराष्ट्राचं राजकारण सध्या ज्या पद्धतीने फिरतंय आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन नेरेटिव्ह सेट केले जात आहेत, खऱ्या अर्थानं हे नेरेटिव्ह खऱ्या सामाजिक परिस्थितीसाठी खूप घातक आहे. कारण की व्यक्तिनिष्ठ राजकारण करण्याची भूमिका ज्या पद्धतीने मांडली जाते आणि सामाजिक परिस्थितीवर कशा पद्धतीने वरवंटा फिरवायचा, कशा पद्धतीने सर्वसामान्य परिस्थितीला हाताशी धरायचं, याचाच प्रयोग सध्या महाराष्ट्राच्या पटलावर सुरू आहे. आणि ह्याच्यात कमी जास्त असणारे जे खेळणे आहेत, जे चावी फिरवली की कामाला लागतात, म्हणजे जेवढी चाबी फिरवली की तेवढं त्यांनी समाज पटलावर आपलं बखान सुरू करायचं आणि सामाजिक परिस्थितीला काय परिस्थिती आणि कशा पद्धतीची परिस्थिती याला काही न बघता आपल्या तोंड सुख घ्यायचं. यावरच आजचं विश्लेषण आपण करणार आहोत आणि सामाजिक परिस्थितीला तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सामाजिक परिस्थिती काय असते आणि हे राजकीय परिस्थिती सामाजिक परिस्थितीला का जोडली गेली याचं जर अवलोकन केलं तर समाज व्यवस्थेमधला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे समाज आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आणि या सर्वसामान्य माणसाच्या सगळ्या सुख सुखसुविधा या केंद्रीभूत करून आम्ही राजकीय सत्ता ही एक संस्था स्थापन केली, ज्याला आम्ही लोकपालिका असं म्हणतो. या लोकपालिकेचं काम काय आहे की या लोकपालिकेच्या माध्यमातून समाजातल्या जे काही महत्वाचे निर्णय आहेत, जे काही कल्याणकारी निर्णय आहेत, जे काही सामाजिक पटलावर स्थिरता ठेवणारे निर्णय आहेत, ते घेण्याची अधिकार आपण या लोकशाहीच्या माध्यमातून या राजसत्तेला दिलेली आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये ही राजसत्ता ज्या पद्धतीने मदमस्त होऊन सामाजिक परिस्थितीला आपल्या मुठीशी धरण्याचा प्रयत्न करत असे, त्याची सुरुवात फक्त दिल्लीतच नाहीये, ती मुंबईतच नाहीये, तर ती आज गल्लीपर्यंत पोहोचलेली. ज्या पद्धतीने एखादा नगरसेवक आपल्या मनमानी कारभाराची परिस्थिती दाखवून सामाजिक परिस्थितीला हाताबाहेर घालतो आणि हे सगळ्या मनमान्या करण्याचे अधिकार त्याला देतो कोण, तर आपणच देतोय, हे आपण विसरून जातो. वास्तविक स्वरूपात अशाच पद्धतीची परिस्थिती सध्या महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने वर्तू लागली आहे आणि स्वर्गीय अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर तर खऱ्या अर्थानं ह्याला उफाळा आला आहे. जो तो कोणी आपल्या आपल्या पद्धतीचं नेरेटिव्ह सेट करून सामाजिक परिस्थिती कशा पद्धतीने हाताळता येईल ह्याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे. ज्या लोकांनी स्वतःच्या पक्षाला वाचवण्यासाठी एक प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जे अजितदादाचे स्वप्न आहेत ते अजितदादाचे स्वप्न कायमस्वरूपी सामाजिक भूमिकेत जिवंत राहावे ह्याच्यासाठी केलेला हा अट्टहास खऱ्या अर्थानं त्यांच्या अंगलट कशा पद्धतीने येऊ लागला.
खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचं जर अवलोकन केलं तर आज राजसत्ता म्हणजे ज्या पद्धतीची राजकीय परिस्थिती ही फक्त नेरेटिव्हवर आधारित आहे आणि या नेरेटिव्हची तळी उचलणारे म्हणजे आमचे मीडियावाले. आमच्या आमच्या म्हणण्याची सुद्धा आता आम्हाला इच्छा राहिलेली नाही हे मीडियावाले. या मीडियावाल्यांनी सुरू के काय केलंय की परिस्थितीला ज्या पद्धतीने अनुरूप करायचंय त्या पद्धतीची आपली परिस्थिती मांडायला सुरुवात करायची आणि जनसामान्यापर्यंत पोहोचणारं एक माध्यम आहे ना. या माध्यमाच्या माध्यमातून जे काही आम्ही गरळ ओकली ती सर्वसामान्यापर्यंत ती सर्वसामान्य लोक याला खरं मानायला सुरुवात करतात. त्याला कारण आहे ना, कारण की स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं याच माध्यमांनी जनचेतना निर्माण करण्याचा प्रयत्न केला, सर्वसामान्य माणसाला जागृत करून इंग्रजाच्या विरोधात बंड पेटवायचा प्रयत्न केला आणि त्या परिस्थितीनुसार सामाजिक पटलाची खरी माहिती देणारा एक माध्यम म्हणून या मीडियाला पाहिलं जातं. तर आता घडतं उलट, काही पैसे फेका, कशा पद्धतीचे नेरेटिव्ह सेट करायचे करा, तुम्हाला काय पद्धतीनं जर तुमची परिस्थिती मांडायची असेल त्यासाठी फक्त किंमत मोजा, पाहिजे त्या पद्धतीचे परिणाम जनतेसमोर आणून ठेवले जातात. आणि त्या पद्धतीचे प्रयोग सध्या या राजकीय परिस्थितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे की त्याची गणता करणं सुद्धा आम्हाला आज अकल अकल्पनीय झालेलं आहे. प्रत्येक नेत्याचा सो सोशल मीडिया आहे, प्रत्येक मीडिया नेत्याचं सो मेन स्ट्रीम मीडियाचे काही चाटुकार त्याच्या जवळच जाऊन बसलेले आहेत. मग त्याला शिंक जरी आली तरी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. हे झालं मीडियाचं, पण त्याच्यासोबत एक अजून एक नवीन प्रयोग सुरू झालाय. तो प्रयोग म्हणजे सामाजिक कार्यकर्ते म्हणून स्वतःला घोषित करून घ्यायचं, जे जे प्रश्न त्या आपल्या नेत्याला आवडतील ते प्रश्न दुसऱ्याला अडचणीत आणण्यासाठी कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा, म्हणजे चावी फिरवण्याचं काम आहे. मग ह्यांच्यावर चावी फिरवा म्हणजे ह्यांची रिचार्ज करत राहा. रिचार्ज केलं की हे बोलायला सुरुवात होते. काही एक एका काळी एक महोदय होते, ते महोदय म्हणायचे की माझ्या पेनाची शाही सं चुकू नये. म्हणजे काय की त्या पेनामध्ये शाही जोपर्यंत भराय भरण्यासाठी तुम्ही पैसे देत असता असताल तोपर्यंत माझ्या पे माझा पेन हा चालत राहणार. तर अशा पद्धतीचे संकल्पना मांडणारे लोक जर या पटलावर येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात जर गोंधळ माजवत असतील तर खऱ्या अर्थानं आता जनतेने सजग व्हायला हवं. बंद करा ते मॅड बॉक्स, काय उपयोग आहे त्यांना मॅड बॉक्सचा? तुमचे मन परिवर्तित करण्यासाठी पेरलेली ती एक ते हातकंडे आहेत.
खऱ्या अर्थानं ज्या भूमिकेत महाराष्ट्र महाराष्ट्र आज पोहोचलाय आणि महाराष्ट्राच्या भूमिकेत ज्या पद्धतीची परिस्थिती आज सर्वसामान्य माणसासमोर ओढावते त्याला मांडण्याच्या ऐवजी यांना शिंखा घेतलेले नेते आणि कोणत्या कोणत्या पद्धतीनं कशा पद्धतीनं वागतात असे नेते यांच्या समोर नेरेटिव्ह सेट करण्यासाठी उभे. अशा पद्धतीने जर ह्या सगळ्या गोष्टी चालत राहतील तर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहील का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न. कारण की प्रत्येकाला हवंय काय, तर त्या हवंय ते मदमस्त अधिकार आणि एक रुपी सत्ता. मग ही सत्ता मिळवण्यासाठी पाहिजे ते प्रयोग, आणि हे प्रयोग सध्या महाराष्ट्राच्या पटलावर खूप मोठ्या प्रमाणात चालू. खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे त्या सुनेत्रा वहिनींचं की एवढं मोठं डोंगरासारखं दुःख आणि ज्या जोडीदाराची साथ कायमस्वरूपी आपल्या सोबत असताना त्याला गमावल्यानंतर सुद्धा लोकांच्या हितासाठी आणि स्वतःच्या पक्ष पक्षासाठी घेतलेला सगळ्यात मोठा निर्णय, त्याचा कौतुक व्हायला हवं. जेव्हा हेच कौतुक राजीव गांधींनी जेव्हा अशाच पद्धतीची भूमिका घेतली तेव्हा त्यांचं त्यांचे स्तुतीपान करणारे म्हणजे स्तुतीपाठ करणारे अनेक मेन मीडिया, त्यावेळेस जास्त काही मीडिया नव्हतं, दूरदर्शन आणि जे काही वृत्तपत्र होती की ज्यावेळेस वृत्तपत्राची भूमिका फार मोठी समजली जायची, पाहिजे कॉलमच्या कॉलम त्याच्यावर लिहिलेले मथळे, पण वास्तविक स्वरूपात त्या मथळ्यांमध्ये आणि ज्या पद्धतीच्या भूमिकेमध्ये आज आम्ही आमची परिस्थिती गोंधळून टाकली ना, आणि ही गोंधळलेली परिस्थिती सर्वसामान्य माणसावर काय परिणाम करते याचा विचार विचार मात्र आजही एक कोणीही करायला तयार नाही. कारण या सगळ्या ज्या परिस्थिती ज्या मांडल्या गेल्या, या सर्व परिस्थिती ज्या ठेवण्यात आल्या त्या सर्वसामान्य माणसासाठीच आहे ना, आणि तोच मतदान करून आम्हाला आमच्या आम्हाला ते अधिकार बहाल करतो. ते अधिकार बहाल करण्याची भूमिका आम्ही विसरलोय. कारण की ज्या पद्धतीने मदमस्त पद्धतीने आम्ही ज्या पद्धतीने लोकशाहीचा प्रयोग लक्ष्मी दर्शनाच्या माध्यमातून करू लागलोय ना, आणि आपल्या आपल्या पद्धतीने ज्या पद्धतीने लक्ष्मी वाटून प्रत्येक प्रयोग म्हणजे नेरेटिव्ह सेट करायचा, मीडिया कशा पद्धतीने हँडल करायचा, सामाजिक कार्यकर्ते कसे हँडल करायचे, मग समाजातले दलाल कसे हँडल करायचे, हे हँडलिंग हँडलिंगच्या नादात आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाची खरी मुस्कटदाबी या सर्व लोकांनी करून ठेवली. मग प्रश्न कसे विचारावे या पासून ते प्रश्न उत्तर कसे द्यावे यापर्यंतची जी भूमिका ठरवली जाते ते या लक्ष्मीच्या माध्यमातूनच. आणि या लक्ष्मी दर्शनाने बऱ्याच गोष्टी घडल्या जातात, लक्षात घ्या. आणि हीच पद्धत आज सामाजिक भूमिकेत फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि माणसातली माणुसकी जी हरवत चाललेली आहे, माणसातला माणूस पण जे हरवत चाललंय ना, त्याचं प्रमुख गमक म्हणजे हीच पद्धत वापरण्यात आली. त्यामुळं खऱ्या अर्थानं जर परिस्थिती सुधारायची असेल, सर्वसामान्य माणसापर्यंत विकास पोहोचवायचा असेल, सर्वसामान्य माणसाची हिताची कामं करायची असेल, तर हे राजकारणातले जे लावलेले जे आज अवडंबर आहेत, ज्या पद्धतीची लावलेले अभिशाप आहेत, त्याला नष्ट केलं पाहिजे.
आणि हे जोपर्यंत आम्ही आमच्या भूमिकेतून काढणार नाही, आम्ही जोपर्यंत याच्यावर विश्वास ठेवून आम्ही आंधळ्यासारखं वागत राहू ना, तोपर्यंत आम्हाला अशाच पद्धतीच्या परिस्थितीचा सामना करावा लागेल. पण खऱ्या अर्थानं जेव्हा आम्ही सजग होऊन या गोष्टीचा विचार करू लाग विचार करू लागू ना, पण आजकाल विचार करतोय कोण? आमची परिस्थिती ही मेंढरासारखी झालेली. एका मेंढराने जर उडी मारली की लगेच त्याच्या मागे हजारो मेंढ्या उड्या मारायला लागतात. त्या पद्धतीने आजची ही राजकीय परिस्थिती आणून ठेवलेली. त्यामुळे या दलालांच्या, या सत्ता पिपासांच्या, या हो स्वतःच्या पद्धतीने स्व मतलबी विचार करणाऱ्यांच्यावर विश्वास ठेवणं आज जनतेला कितपत परवडणार आहे हे आता जनतेने ठरवावं. कारण की परिस्थिती ही हाताबाहेर जाऊ लागलेली. जर एखादा चांगला निर्णय झाला त्याचं कौतुक करणं सोडून त्याच्यावर कशा पद्धतीने ताशोरे ओढायचे किंवा त्या संदर्भात जे कुणी माणसं त्याच्यासोबत उभे राहिलेली आहेत त्यांचे खच्चीकरण कसं करायचं, आता हे समाज माध्यमांना चांगल्याच पद्धतीने कळू लागले. त्यामुळं सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू करून या राजकारणाची भूमिका जोपर्यंत ठरत नाही आणि जर मूठभर लोकांच्या हातात सत्ता देऊन स्वतःची मनमानी करण्याचे जर अधिकार आम्ही देत बसू ना, तर खऱ्या अर्थानं आमच्या लोकशाहीची खऱ्या अर्थानं वरवंटा फिरवण्याचं काम आम्हीच केलंय असंच सांगावं लागेल. याबद्दल तुमच्या मनात काय वाटतं आणि याबद्दल तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ते कॉमेंटच्या बद्दल माध्यमातून शंभर टक्के मांडा. आणि व्हिडिओ आवडला असेल, मनाला स्पर्श केला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.